शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी सांगलीतील दलित वस्त्यांसह आंबेडकर स्टेडियमबाबत घेतली सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची भेट. सांगलीतील भरघोस निधी देण्याचे मंत्री शिर शिरसाट यांचे आश्वासन. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे कोल्हापूर जिल्ह्यातील माणगाव या गावी दौऱ्यावर आले असताना सांगली शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी सदिच्छा भेट घेऊन सांगलीतील दलित वस्त्यांबाबत विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमची सुधारणा करण्याबाबत सविस्तर चर्चा केली. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या दलित वस्त्या विकासातून वंचित आहेत. अनेक नागरी सुविधा इथल्या गोरगरीब नागरिकांना मिळत नाहीत. विशेष करून पिण्याचे पाणी, गटारी, सांडपाण्याची व्यवस्था, स्वच्छता, स्वच्छतागृह, मोकाट कुत्री, मोकाट जनावरे या समस्यांनी दलित वस्त्यांमधील नागरिकांना त्रस्त आहेत. दलित वस्त्यांमधील नागरिकांचे होणारे हे हाल पाहवत नसल्याने शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी मंत्री शिरसाट यांची भेट घेऊन दलित वस्त्यांना लवकरात लवकर सोयी सुविधांना परिपूर्ण करावेत, इथल्या नागरिकांचे जीवनमान सुकर करावे, हे एकमेव जिल्ह्या जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी शिरसाट यांच्याकडे मागणी केली आहे. त्याचबरोबर सांगलीतील मध्यवर्ती ठिकाणी असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम गेल्या अनेक वर्षापासून सुधारणेबाबत प्रतीक्षा असून या ठिकाणी कोणत्याही सोयीसुविधा नाहीत. या स्टेडियमच्या बाबतीत लक्ष घालून या ठिकाणी खेळाडूंना लागणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. रात्रीच्या वेळी दारू, गांजा तसेच अंमली पदार्थ सेवन करण्याची लोकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वावर असतो. या बाबतीतही पोलीस प्रशासन संपर्क साधून अशा लोकांना बंदोबस्त करावा व स्टेडियम सोयी सुविधांनी परिपूर्ण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. सामाजिक न्याय विभागाशी निगडीत अनेक वेगवेगळ्या विकासाबाबत प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. मंत्री शिरसाट यांनी सांगली जिल्ह्यात भरघोस निधी देऊन सामाजिक न्याय विभागाशी निगडीत असलेले सर्व प्रश्न मार्गी लावून येणाऱ्या काळात सांगली जिल्ह्यातील विशेष दौरा करू असे आश्वासन दिले. यावेळी शिवसेना सांगली जिल्ह्याचे विविध पदाधिकारी दीपक माने, मोहसिन मुल्ला, सारंग पवार, स्वप्नील मस्कर, राजे आंबी आदी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशा नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.